yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या जिल्हा परिषद मुलांच्या शाळेत सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक साहित्य भेट देऊन येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. हा कार्यक्रम yawal शहरातील रहिवासी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित विभागाचे राज्य उपाध्यक्ष चेतन अढळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अठ्ठावीस जुलै सोमवार रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाला. वाढदिवसावर वायफळ खर्च न करता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामी आपण उपयोगी पडलो पाहिजे या उद्देशातून चेतन अढळकर मित्र परिवाराने हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. yawal शहरात सातोद रस्त्यावर जिल्हा परिषद मुलांची शाळा आहे. या शाळेमध्ये सोमवारी एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. हा कार्यक्रम yawal शहरातील रहिवासी तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित विभागाचे राज्य उपाध्यक्ष चेतन अढळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला होता. वाढदिवसावर बडेजाव करून वायफळ खर्च न करता वाढदिवसावर होणारा खर्च हा सत्कारमी लागायला पाहिजे या उद्देशातून शालेय विद्यार्थ्यांना या पैशातून शैक्षणिक साहित्य खरेदी करून ते त्यांना भेट देण्यात आले. हा कार्यक्रम मराठी अस्मिता प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी प्रशांत कासार, अशोक पाटील, सुनील गावडे, शिवाजी अस्वार, रवी कुलकर्णी, गोकुळ कोळी, अजय फेगडे, किशोर नन्नवरेसह शाळेचे शिक्षक केदारे सर हे उपस्थित होते. या कार्यक्रमात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित विभागाचे राज्य उपाध्यक्ष चेतन अढळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांनी वाढदिवसावर वायफळ खर्च न करता राबवलेल्या या उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते तसेच मनसेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय चेतन भाऊ अं, अढळकर, चेतन यांचं नाव काय आहे? चेतन भाऊ अढळकर यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त ते तुम्हाला शैक्षणिक साहित्य देत आहेत. त्याच्याकरता त्यांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचा आभार मानायचा आहे. टाळ्या वाजवायचं सगळ्यांनी. त्याचप्रकारे आपल्या शाळेच्या वतीने आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहे. चला म्हणा, काय म्हणतो आपण वाढदिवसासाठी?
घ्या घ्या सर, द्या पहिले.
अरे सुरुवात तुम्ही करा ना, सुरुवात सुरुवात करा ना.
इकडे या ना तुम्ही सगळे या.
हा इथे.
इकडे या, या तुम्ही दहा रुपये. हा, चल चल उठ. ए,
चला, इकडे, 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 इकडे.
अरे, अरे,
इथं इकडे ये, इथं बघ.
इकडे बघ, इकडे समोर.
चल. ए रे.
इकडे बघ.
ए, बाबा.
फोटोकडे, फोटोकडे, फोटोकडे.
तुम्ही माध्यम उभे राहा.
आपापल्या जागेवर जाऊन बसायचं.
ये बेटा.
चल गणेश उठ.
हा, पुढे समोर काय बघ.
रांगेत यायचं एकेकाने.
आप्पा पुढे.
खाली बस.
पकड.
ते उचल का बेटा, उचल का.
हा चल विश्वा.
Thank you म्हणायचं बेटा, काय म्हणायचं?
फोटो काढणार आहे तुम्ही? फोटो काढता ना?
तिकडे उभा राहा साईडला.
इकडे बघ.
तिच्या बाजूला उभा राहा.
द्या बेटा.
फोटो काढताय ना तुम्ही?
या, इकडे बघ.
चल नेहल. विजय उठ बेटा.
इकडे बघ बेटा.
व्यवस्थित पकडा हा, आपल्या व्यवस्थित. बस, थांबा आता. बस बस बस
बस बेटा, तिथंच बस, बस तिथंच बेटा.
उठ प्रणव.
ज्यांना भेटलं त्यांनी डबल येऊ नका, ज्यांनी नाही भेटलं एक एक रांगेत उठा.
तर तुला गौरव रे.
हा भावेश चल.
या, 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 या.
चला, अक्षय,
चल उठ चंदन, अक्षय.
रवीना.
तो बांधली राहील.
रवीना, मंजू, चला.
ये पुढे ये.
चला साक्षी.
या, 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 या,
साईडला उभं राहून तिच्या बाजूला.
या, या.
जा.
ये गौरव, उभा.
काय? सांगितलं ना. जा. चला पाहिजे.
एका साईडला थांबायचं थोडा वेळ.
इकडेच बस रांगेत. कोणाचं राहिलं घ्यायचं?
हे घ्या, द्या पाहिजे.
अरे कशाला ठेवलं बॅगमध्ये?
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.